नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसात IT क्षेत्रात एका नावाचा प्रचंड दबदबा निर्माण झाला आहे आणि ते नाव म्हणजेच Rahul Patil. पण या एका नावामुळे जगातील टॉपच्या कंपन्या यांच्यात डाऊन ट्रेड का सुरू झाला आहे? 45 लाख कोटी रुपये एका झटक्यात कसे काय बुडाले आणि खरोखरच 60 लाख IT नोकऱ्या धोक्यात आहे का? तर हे थोडक्यात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. माझी ओळख करून देतो, मी आहे ललित, ललित पाटील. Let's next trading या एज्युकेशनल मराठी चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. कोण आहेत Rahul Patil? Rahul Patil हे एकदम साधारण कुटुंबातील एक सदस्य आहे. त्यांचं शिक्षण बेंगलोर येथे झालेलं आहे. लक्षात घ्या, त्यांनी ॲमेझॉन आणि बऱ्याचशा नामांकित कंपनींमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचं चर्चेचं येण्याचं मेन कारण असं आहे की त्यांनी क्लाउड कोवर्क हे नवीन AI feature launch केलेलं आहे. काय आहे क्लाउड कोवर्क आणि त्याचा परिणाम? आतापर्यंत आपण ChatGPT किंवा गुगल जेमिनी वापरलेलं आहे. फक्त प्रश्नांची उत्तरे हे चॅटबॉट आपल्याला देत असतात. पण Rahul Patil यांच्या टीमने जे नवीन AI बनवलेलं आहे ते फक्त उत्तर नाही तर आपल्याला ॲप पण बनवून देतं. म्हणजे समजा जर तुम्ही त्याला सांगितलं की बाबा मला अशा अशा ॲपच्या रिलेटेड असं असं ॲप बनवून दे, तर ते तुम्हाला काही मिनिटात म्हणजे काही दिवसात कोडिंग करून तुम्हाला ते बनवून देईल. स्वतःहून सॉफ्टवेअरमधील ते सगळ्या चुका त्याच्यातून काढतं आणि काढतं म्हणजे ते दुरुस्त पण करून देतं. महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही मानवी देखरेखशिवाय हे करू शकतं. यालाच तज्ज्ञांनी Patil Effect असं नाव दिलं आहे. 45 लाख कोटीचा फटका. या घोषणेचा परिणाम असा झाला की गुंतवणूकदारांना वाटू लागले की आता कंपन्यांना सॉफ्टवेअर इंजिनियर्सची गरज अजिबात उरणार नाही. परिणामी एका रात्रीत गुगल, मायक्रोसॉफ्ट आणि भारतीय कंपन्या जसे की TCS, इन्फोसिसचे शेअर 6% ते 8%नी कोसळले. जे Patil Effect किती परिणाम करून गेला मार्केटवरती हे आपल्याला समजते. पण लक्षात घ्या मित्रांनो, गुंतवणूकदारांसाठी ही एक उत्तम संधी असू शकते का? तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि लक्षात घ्या, AIला कधीही शिकण्याचा प्रयत्न करायचा. ट्रेडिंगमध्ये AI कसा यूज करताय नक्की सांगा मित्रांनो.
स्क्रीनवरती दिसणारी लिंक यूट्यूबला नक्की सर्च करा मित्रांनो. या लिंकवरती आपण लाईव्ह मार्केटचे अल्गो ट्रेडिंगचे व्हिडिओ टाकलेले आहेत, जे की आपण स्वतः स्ट्रॅटेजी बनवलेली आहे आणि व्हर्च्युअल ट्रेड आपण लाईव्ह मार्केटमध्ये केलेले आहेत. नक्की व्हिजिट करा. राहुल पाटलांनी हा एक संदेश दिलेला आहे सर्वांना की जग बदलत आहे, तुम्हीही बदला. AIचा वापर स्वतःच्या फायद्यासाठी नक्की करा. ह्या AIमुळे भरपूर जणांचे जॉब जातील का? सगळ्यात मोठा प्रश्न, 60 लाख नोकऱ्या जाणार का? तज्ज्ञांच्या मते जे कर्मचारी फक्त डेटा एंट्री, बेसिक टेस्टिंग आणि जुन्या पद्धतीने कोडिंग करतात त्यांच्यासाठी ही अत्यंत धोक्याचा इशारा आहे. AI आता, कारण की AI हे स्वतः हे काम करतं आणि ते एकदम फास्ट पद्धतीने. मात्र जे कर्मचारी AI सोबत काम करतात, शिकतात, त्यांच्या नोकऱ्या सुरक्षित राहतील. म्हणून AI शिकणं ही अत्यंत काळाची गरज आहे. तर मित्रांनो, Patil Effect आपल्याला सांगतोय की तंत्रज्ञान बदलत आहे. Rahul Patil यांच्या या क्रांतीने IT क्षेत्रात दिशा बदलली आहे. तुम्हाला काय वाटतं, AI खरंच माणसाची जागा घेईल का? कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.